नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत आज आपण एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून या योजनेशी संबंधित कोणत्याही प्रकारची अपडेट आली तर ती आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत विविध शासकीय विभागात खूप मोठ्या प्रमाणावर पदे ही रिक्त आहेत, याबाबत आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत या विभागात कोणकोणत्या पदांची मोठ्या प्रमाणावर भरती केली जाऊ शकते यासंबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कोणत्याही शासकीय कार्यालयाचा कारभार हा लिपिक या प्रमुख पदावर खूप मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतो. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागात लिपिक हे पद खूप मोठ्या प्रमाणावर रिक्त देखील आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत लिपिक किंवा क्लर्क कम टायपिस्ट या पदाची देखील खूप मोठ्या प्रमाणावर भरती केली जाणार आहे व या पदासाठी जे उमेदवार यांचे मराठी व इंग्रजी टायपिंग झालेले आहे या उमेदवारांना प्राधान्य राहणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दुसरे महत्त्वाचे पद जे भरले जाणार आहे ते म्हणजे प्राथमिक शिक्षक किंवा पदवीधर शिक्षक. मित्रांनो, आजच्या परिस्थितीचा विचार केला असता जिल्हा परिषद शाळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शिक्षकांची पदे ही रिक्त आहेत. तसेच दर महिन्याला सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे ही संख्या अजून वाढत आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत हे पद देखील खूप मोठ्या प्रमाणात भरले जाऊ शकते. मित्रांनो, येथे जे उमेदवार डी एड आहेत त्यांना प्राथमिक शिक्षक म्हणून व जे उमेदवार बी एड झालेले आहेत त्यांना पदवीधर शिक्षक म्हणून नेमणूक मिळू शकते. या उमेदवारांची नेमणूक ही जिल्हा परिषद शाळा तसेच खाजगी शाळांवर देखील होऊ शकतो. मित्रांनो, शासकीय कार्यालयाचा गाढा ज्या पदावर चालतो ते पद म्हणजे शिपाई किंवा परिचर. शासकीय विभागात वर्ग चारच्या भरतीवर बंदी लावण्यात आल्यामुळे हे पद देखील या पदाची भरती न झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर प्रत्येक कार्यालयात परिचर हे पद रिक्त झालेले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिपाई किंवा परिचर हे पद देखील खूप मोठ्या प्रमाणात भरले भरले जाणार आहे. तसेच या पदासाठी जे उमेदवार बारावी आहेत त्यांना प्राधान्यक्रम देण्यात येईल व या पदासाठी नेमणूक ही सर्व शासकीय कार्यालयात केली जाणार आहे. मित्रांनो, पुढील कोणकोणती महत्त्वाची पदे आहेत ते पाहण्या अगोदर आपण या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण पाहिलेल्या पदांव्यतिरिक्त ए एन एम किंवा जी एन एम म्हणजेच नर्सेस, फायरमन, वीजतंत्री, पंप ऑपरेटर, सांख्यिकीय सहाय्यक, कक्षसेवक, योजना दूत व लॅब अटेंडंट व यासारखी भरपूर पदे ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, या सर्व पदांसंबंधी वर्तमानपत्रात आलेले वेगवेगळे स्क्रीनशॉट किंवा वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यांचे स्क्रीनशॉट मी आपल्याला देत आहेत, ते आपण पाहू शकतात.
मित्रांनो, आपण वरील इमेजेसमध्ये पाहू शकतात उपमुख्य कार्यकारी अधिकारी उस्मानाबाद, बृहन्मुंबई महानगरपालिका, परिवहन महामंडळ यवतमाळ, वसई विरार महानगरपालिका, पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण. मित्रांनो, हे आपण इमेजेसमध्ये पाहू शकतात की कशा प्रकारे या योजनेअंतर्गत खूप मोठ्या पदांसाठी जाहिराती या प्रसिद्ध होत आहेत. मित्रांनो, माय मराठी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला अवश्य लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी कंटेंट क्रिएटर हे तयार होतील व आपल्यापर्यंत अधिकाधिक दर्जेदार माहिती ही उपलब्ध होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा आपली काही याबद्दल प्रतिक्रिया असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.